लोकांना अशी शंका येईल, महाराजांनी अभंग एक का घेतला, तर त्याचे कारण पुष्कळ आहे, वेळ कमी आहे, कारण पुष्कळ सांगतो आहे ते, पण मी दोन तीन कारण सांगतो तुम्हाला. एक, संतांची आज पुण्यतिथी आहे. हरिभक्तपरायण पूजनीय रुखाजी बापू यांची पुण्य पुण्यस्मरण आहे आणि त्यांनी आज या दिवशी देह ठेवला ते एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज हरिदिनी आहे, पंढरपूरची वारी आहे दुसऱ्या नंबरची, आणि वारीचं महत्व आहे. मला थोडंसं बोलायचं आहे, आपली क्षमा मागून बोलतो मी. आपण ह्या ठिकाणी परगावावरून आलात, इथं तुमची वारी आहे आणि वारी निमित्त काहीतरी चिंतन असावं. महाराजांनी अभंग घेतला, अभंगाचं निरूपण संपलं. अभंगाचं निरूपण संपलं म्हणजे थोडक्यात संपवलं, अभंगाचा भावार्थ संपत नाही. लोकांनी पीएच डी केली तुकोबारायाच्या अभंगावर, तरी त्याला तुकोबारायाच्या अभंगाचा अर्थ लागू शकत नाही. म्हणून त्याचं नाव अभंग असं आहे. पिक्चरचं गाणं नाही. पिक्चरचं गाणं कधीतरी माणसाला बोर करून टाकते. किती वेळ म्हटल्यानंतर बोर करते, एक दोन दिवस, तीन दिवस, पंधरा दिवस गायलं की ती बोर वाटते, ते नको वाटते माणसाला, दुसरं बदलून कोणतं तरी नवीन आलं असं वाटते ना. पण संतांचे असे अभंग आहेत. रूप पाहत आलो चली भजन सुरुवातीला आपण करतो. कधी बोर झाला का अभंग? कधी अभंग तुकोबारायाचा बोर झाला का? कधीच नाही. कंटाळवाणं कधी वाटणारच नाही. म्हणून अभंगाचा भावार्थ कोणालाही होऊ शकत नाही, होत नाही. मी यांना विनंती केली, महाराज म्हणलं तुम्ही वारकरी आहात, मला बोलवलं. माझी वारी पंढरपूरची असते यावेळेला, पण आमचे गायकवाड बापू म्हणले, महाराज तुम्ही एक वेळ तर या म्हणले येतो. मागच्याच वेळेस मला बोलले, मागच्या वेळेस माझं अर्धच कीर्तन झालं, आता मात्र पूर्ण कीर्तन करणार. विठ्ठल, चिंता करू नका, कीर्तनाचा टाइमही घेणार नाही मी, कारण आता कीर्तन करणं म्हणजे ते कसं आहे सांगतो तुम्हाला. कबीराचा एक दोहा आहे, पहला पर हा विठ्ठल विठ्ठल.
हो, पहला प्रहर हर कोई जागे, दुसरा प्रहर भोगी, तिसरा प्रहर तस्कर जागे, चौथा प्रहर योगी. आता कोणता प्रहर लागला महाराज इथून? दहा पासून अकरा वाजेपासून दुसरा प्रहर लागते. आणि दुसरा प्रहर, पहिल्या प्रहरामध्ये माणसाने परमार्थ करावा, म्हणजे नामचिंतन करावा. फार चिंतन गोड आहे. पहिला प्रहर प्रहर हर कोई जागे. पहिल्या प्रकार प्रहारामध्ये पुष्कळ लोक जागी राहते. नऊ वाजेपर्यंत कोणी झोपत नाही, दहा वाजेपर्यंत झोपत नाही. पण कीर्तनात बसल्यानंतर आल्या आल्या काही झोपणाऱ्या मूर्ती आहेत, त्यांना बाजूला झोप येणार नाही. पण कीर्तनात बसले की बा तुम्ही कशी चेहरे झालेली आहेत. आणि त्यातल्या तर टाळकऱ्याची तर असं वाटायला की महाराज आता काय करते की असं वाटते. म्हणून महाराजाला म्हटलं मी की महाराज दोन कीर्तन नसते, मागच्याच वेळेस सांगितलं एकच कीर्तन. पण महाराजाचा आग्रह आणि आग्रह असून नाही बोला, काहीतरी बोला, जय विठ्ठल तरी म्हणा. मला सांगा, उभं राहिल्यावर जय विठ्ठल म्हणता येईल का? हा, म्हणता येईल का? कुठून आणला म्हणतील महाराज? विठ्ठल विठ्ठल. हो, मग काहीतरी बोला म्हटल्यानंतर मग कीर्तनच करतो ना म्हणलं, मग दोन तास होऊ द्या ना म्हणलं. नाही, दोन तास कीर्तन करणार नाही म्हणतात, माफी मागतो तुम्हाला. आणि कीर्तन दोन तास होणारच नाही, होईल अर्धा तास. विठ्ठल विठ्ठल. वारीचं महत्व सांगतो तुम्हाला. आज पंढरपूरची वारी आहे, कार्तिक एकादशी वारी आहे. मी नेहमी वारीला जात असतो, परंतु ह्या ठिकाणी गायकवाड महाराज म्हणले, आमचे बापू म्हणले, महाराज पंढरपूरची वारी यावेळेस राहू द्या, इथली वारी करा. म्हणले ठीक आहे. आलो वारीला. बहुतांशी लोक वारीला जाणार नाहीत, इथं वारीला येते. आणि वारकरीच आहेत पुष्कळ इथे येणारे, जे काय येणारे वारकरी आहेत. पण वारीचं महत्व कळालं तर त्याला वारकरी म्हणते. विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायाने आज अभंगामध्ये असं बोलले, तुकोबाराया होईन भिकारी पंढरीचा वारकरी. भिकारी होईल परंतु पंढरपूरचा वारकरी होईल. लोक म्हणतील महाराज मग आमची इस्टेट बिस्टेट का वाटून देऊ आणि भिकारी होऊन वारी करावं का? तुकोबाराया भिकारी झाले, पण तुकोबाराया परिस्थितीने भिकारी झाले ही गोष्ट खरी. पण फुटपाथवर बसणारा भिकारी हात पसरून भीक मागतो, आंधळ्याला पैसा, त्याला भिकारी म्हणते, किंवा दारात येते आपल्या भिकारी त्यालाही भिकारी म्हणते. मग पंढरपूरची वारी करणारा कधी भिकारी झाला का बोला? किंवा पंढरपूरचे वारकरी जे आहेत ते भिकारी आहेत का बोला? प्रश्न आहे माझा. काय महाराज, पंढरपूरचे वारकरी भिकारी असतील का? महाराजांना जमणार नाही. हो महाराज, पंढरपूरचे वारकरी भिकारी कधी पाहिले का? तुकोबारायांनी एका अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. विठ्ठला विठ्ठला. पंढरचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, पुंडलिके दिदलावर करुणा करे विठ्ठले. पंढरपूरचे वारकरी मोक्षाचे अधिकारी आहेत. मोक्ष कळते का कोणाला? मोक्ष कोणालाच कळाला नाही. मोक्ष काय दुकानावर भेटायची वस्तू नाही. आणि ती मोक्ष जे जे लोक धडपड करतात मोक्ष मिळायला पाहिजे. मोक्ष म्हणजे काय? मोक्षाचा अर्थच कळाला नाही आपल्याला, मोक्ष मिळायला पाहिजे. परमार्थ करणारे लोक पुष्कळ आहेत, पण मोक्षही कळाला नाही आणि देवही कळाला नाही, आणि परमार्थ भक्ती तर लगेच कळाली नाही. विठ्ठल, दुःख तर वाटणार नाही बोललो तर. मला सांगा, मोक्ष म्हणजे काय हो? रात्रंदिवस संसार बंधनामध्ये आपण आहोत आणि या संसार बंधनातून मुक्त व्हायचं म्हणजे काय व्हायचं? दोन चार लेकरं झाले, प्रपंचातून मुक्त झालो, पत्नीपासून मुक्त झालो, आणि गोष्ट खरी आहे. हे बा, माणसानं प्रपंच सोडू नये, बरं का? कुठपर्यंत सोडू नये? जोपर्यंत माणसाला माणसाला माणसापासून पत्नीला होणारा मुलगा होणार नाही, संतती जेथपर्यंत होत नाही तेथपर्यंत मनुष्य पत्नीच्या ऋणातून मुक्त झाला नाही, बरोबर आहे? आणि जोपर्यंत पत्नीच्या ऋणातून मुक्त होत नाही तोपर्यंत माणसानं पत्नीलाही सोडू नये, प्रपंचालाही सोडू नाही. हो, तुम्ही म्हणसाल मला याला शास्त्र काय? शास्त्र आहे भागवतामधली कथा आहे का? कर्दम ऋषीला नऊ कन्या झाल्या. भागवतातला दृष्टांत सांगतो तुम्हाला. कर्दम ऋषीला नऊ कन्या झाल्या. कर्दम ऋषी वैराग्यवान होते, विधेयी अवस्थेमध्ये होते, तरी पण जबरदस्ती त्यांचं लग्न करण्यात आलं. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर त्यांनी पत्नीला सांगितलंय, बा तुमच्या सासऱ्याला सांगितलं, तुमच्या मुलीला मी वरेल, पण मला ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस मी संन्यास धारण करेन, हो, ब्रह्मचिंतनामध्ये लागेल. सासरे त्याचे म्हणणे काय हरकत नाही, तुम्हाला सासऱ्याचं नाव सांगत नाही. तुम्हाला माहित आहे, भागवत ऐकणारी मंडळी अशी बहुतेक नाही का?
आणि पत्नी त्याला मुलगी असणारी त्या कर्दम ऋषीला दिली. शतरूपाची मुलगी कन्या कर्दम ऋषीला दिली. दिल्यानंतर तिचा विवाह झाला. कर्दम ऋषी म्हणले पत्नीला एक दिवस म्हणले, तुझ्यासोबत लग्न झालं, आता मला सोडून दे, मला प्रपंच करायचा नाही, मला संसाराचा त्याग करायचा. कर्दम ऋषीची पत्नी म्हणू लागली देवहूती, महाराज माझी एक विनंती आहे. पतीनं विनंती ऐकाव पत्नीची, जे ऐकत नाही ते कोणत्या गणती होते माहित आहे का तुम्हाला? रावणाच्या यादीमध्ये रावणानं पत्नीचं ऐकलंच नाही, सर्व कोणाचंच ऐकलं नाही, पण पत्नीचं सुद्धा ऐकलं नाही. मग पत्नीचं न ऐकणारे कोण असतील? कर्दम ऋषी म्हणले ठीक आहे, म्हणले ऐकतो, काय सांग? म्हणले मी तुम्हाला आज्ञा देतो संन्यास घेण्याकरता, परंतु माझी एक इच्छा आहे, मला जर तुमच्यापासून काही संतती प्राप्त झाली तर मी त्या संततीच्या योगानं मी या संततीमध्ये तल्लीन राहून मला पत्नीचा वियोग जरी झाला तर मला दुःख वाटणार नाही. विठ्ठल विठ्ठल. तो पतीचा वियोग जरी झाला तरी मला दुःख वाटणार नाही. कर्दम ऋषीला गोष्ट पटली. कर्दम ऋषीपासून त्या देवहूतीला नऊ कन्या झाल्या. नऊ कन्या झाल्यानंतर कर्दम ऋषी म्हणू लागले, आता कसं काय, मला आज्ञा द्या. ते म्हणले नाही, हे तर कन्या आहेत म्हणले, तिने अडकवलं, हे तर मुली आहेत म्हणले, ह्या मुली जर परगृही गेल्या लग्न होऊन तर मी कुणाच्या आधारानं राहू? बरोबर आहे की नाही महाराज? जावयाकडे राहता येईल का? जावाई चांगला असेल तर ठीक, नाही तर जावयाच्या असं कोण राहते हो? <laughs> शक्य नाही महाराज. ते म्हणले असं करा. आकाशवाणी झाली भगवंतानं त्या कर्दम ऋषीच्या स्वप्नात येऊन सांगितलं, कर्दमा पत्नीचा त्याग करण्या अगोदर प्रपंच नीट कर आणि प्रपंचामध्ये तुला परमार्थ करता येईल. माझा ऐक. देव म्हणू लागले मी तुझ्या उदरी जन्म घेणार. म्हणून भगवंतानं कपिल मुनीचा अवतार धारण करून कर्दम ऋषी आणि देवहूतीचा उद्धार केला. विठ्ठल विठ्ठल. सिद्धांत हा झाला दृष्टांत. सिद्धांत सांगायचं तात्पर्य, माणसाने पत्नीच्या ऋणातून जोपर्यंत संतती होत नाही तोपर्यंत पत्नीच्या ऋणातून माणसाची मुक्तता नाही. याला काय म्हणते? मुक्त म्हणजे मोक्ष, मोकळा, पत्नीपासून मोकळा. तुम्ही म्हणाल महाराज मग पत्नीपासून मुक्त नाही झाला आणि पत्नीला जर मुलगा जर नाही झाला, संततीच जर नाही झाली तर मग दुसरी करता येते का? एका माणसाने विचारलं, मी कीर्तनात असा बोलून गेलो, लगेच भेटला मला सकाळी, म्हणले महाराज तुम्ही रात्री कीर्तनात मध्ये सांगितलं मला, म्हणले पत्नीपासून जोपर्यंत संतती होत नाही पुरुषापासून तोपर्यंत पत्नीपासून मुक्तता नाही. माझी तर इच्छा आहे, म्हणले आता काय करू? म्हणजे दुसरी पत्नी करता येते का? म्हणलं खुशाल. दुसरी पत्नी केल्यानंतर काय आहे महाराज? तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे, एका पुरुषास दोघे नारी पाप वशे त्याचे घरी. बरोबर? ज्या पुरुषाला दोन स्त्रिया असतील त्याच्या घरी पाप आहे महाराज. पाप कुठं करायला जावं लागत नाही, त्याच्या घरी जावं दररोज त्याच्या घरून चहा पिऊन यावं, त्याच्यासारखा पापीच नाही दुसरा कोणी. विठ्ठल. हो, मला सांगायचं काय, मोक्ष मिळवण्याकरता वारी नाही. वारी कशाकरता आहे? पंढरपूरची किंवा आपल्या वाळकेवाडीची वारी करायची. वाळकेवाडीची वारी करायची तर वारी करताना भिकारी जर झालं तर त्याची वारी खरी आहे. तुकोबाराय म्हणले भिकारी होईन पण पंढरपूरचा वारकरी होईन. रुखाजी महाराज रुखाजी बापू आपले वारकरी होते, पंढरपूरचे वारकरी. पण रुखाजी बापूने या ठिकाणी पंढरपूर निर्माण केलं. तुका म्हणे आम्हा नाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. कुठे जावं लागत नाही. जसं कारला देवस्थान आहे आमचं, कारला देवस्थान तिकडं, तद्वत त्या प्रकारे या ठिकाणी देवस्थान आहे. पण आपल्याला इथलं देवस्थानही कळालं नाही, महात्म्यही कळाली नाही, वारी कळाली नाही, उठले की चालले. हे काय वारी आहे का? वारी त्याला म्हणतात महाराज, जोपर्यंत आपल्याला वारीचं महत्व कळत नाही तोपर्यंत वारी करत राहा. एक वेळ वारीचं महत्व कळालं की तो भिकारी नाही महाराज, तो अधिकारी मोक्षाचा आहे. विठ्ठल. आता भिकाऱ्याचा प्रकार सांगतो तुम्हाला. भिकारी कोणाला म्हणते? जे दारात येऊन भीक मागते त्याला. हा, तुकोबारायांचा एक अभंग आहे पहा. ठाकलोशे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. याला भिकारी म्हणता येईल का? म्हणता येईल का भिकारी? भिकारी जर दारात आला तर ते काहीतरी मागते, काहीतरी त्याची अपेक्षा असते. तुकोबारायाची अपेक्षा आहे, पण पारमार्थिक अपेक्षा आहे, आपली अपेक्षा आहे. वारी करताना काहीतरी अपेक्षा आहे. महाराजांनी सांगितलं आपण अपेक्षा ठेवून वारी करतो नाही का?
काहीतरी बरं झालं पाहिजे. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बरीचशी मंडळी पंढरपूरला जाऊन देव भेटला पाहिजे ही इच्छा ठेवते. गोष्ट चांगली आहे, इच्छा चांगली आहे. इच्छा केली ते पावलं तुका म्हणे धन्य झालो. इच्छा केलेली चांगली आहे ना ती, पण पारमार्थिक इच्छा असेल तर पुरी होते आणि संसारिक किंवा प्रपंचिक इच्छा असेल तर ती पुरी होणार नाही. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय आणखीन एका ठिकाणी म्हणले, महाराज एक गोष्ट जरूर ध्यानात ठेवा, बोलून जातो तुम्हाला, जे इच्छा करून प्राप्त होत नाही त्याचं नाव संसार, आणि इच्छा केलेली परिपूर्ण झाली त्याचं नाव परमार्थ. आता कळालं का परमार्थ? बर, भक्ती, भक्ती तर फार वेगळी झाली महाराज. भक्ती प्रेम सुख नेनवे अनेक, पंडित वाचक ज्ञानी. ज्ञानी असला, पंडित असला, वाचक जरी असला, हा त्याला भक्तीचा पत्ता लागला नाही महाराज. कबीर महाराजांचा एक दोहा सांगतो, भक्ती भक्ती क्या कहते हो, भक्ती में भी धोखा है, नहीं आचरण बिना शुद्ध सारी भक्ती खोका है. विठ्ठल विठ्ठल. होईन भिकारी, भिकारी होईन. तुकोबाराया प्रपंचिक भिकारी झाले, संपत्ती सर्व वाटून टाकली, उधारीचं दप्तर बुडवून टाकलं, मोकळे झाले. कशातून? प्रपंचातून. आता प्रपंच सांगतो तुम्हाला, बोलून गेलो, दृष्टांत सांगितला तुम्हाला. प्रपंचातून मुक्त झाले, पत्नीपासून तर तेव्हा तेव्हाच मुक्त झाले, परंतु प्रपंचातूनही मुक्त झाले. आता काही करायचं नाही, काम नाही काम नाही, झालो पायी रिकामा. हो. पुसावे से वाटे, पुसावे से वाटे, आ पुसावे आ पुसावे से वाटे, पुसावे से वाटे.
जे जे भेटे तयासी, जे जे भेटे तयासी, जे जे भेटे तयासी, पुसावे से पुसावे से देव कृपा करील मज, देव कृपा हो पुसावे हेची वाटे जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज काय लाज राखील. बा, देवाची कृपा होत नाही तोपर्यंत माणसाला लाज आहे महाराज. लाज वाटली पाहिजे. देवानं जर कृपा नाही केली तर जन्म हा फुकट जातो, आणि देवाने जेव्हा कृपा केली तेव्हा जन्म सफळ झाला, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून भिकारी होणं, पंढरपूरचा वारकरी होणं. आता भिकारी म्हणजे काय? तुकोबारायाला हा कोणताच अर्थ अपेक्षित नाही. तुकोबारायाला तो अर्थ अपेक्षित आहे. प्रमाण बोलून गेलो मी. ठाकूरसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा, प्रेम भातके पाठवा. आहे का कोणाकडे प्रेम देवाबद्दल, संत महात्म्याबद्दल, हरिदासाबद्दल, कोणाबद्दल प्रेम आहे? प्रेम आहे ते आपल्या प्रपंचाबद्दल. बोला, असं कोण आहे महाराज आमचं प्रपंचावर प्रेम नाही, असा या जगातच माणूस नाही. विठ्ठल विठ्ठल. देवावर किती प्रेम आहे आपलं. हे पहा, देव आला, ताप आला की देव अंगाला आला ताप, देवा तूच मायबाप, आणि अंगाचा गेला ताप, देवाच्या बापाचा मी बाप. इतकी तयारी आपली आहे तेव्हा देवावर किती, संतावर किती प्रेम आहे महाराज. तुकोबा रायाने म्हटलेलं आहे, भिकारी होईल संपत्तीनं नाही. आणखी लक्षात घ्या, पुढे बोलणार आहो मी. संपत्तीनं नाही, ज्ञानानं नाही, पण ज्ञान तर प्राप्त करून घ्यावं लागेल हो. ज्ञानाशिवाय देवही कळत नाही, ज्ञानाशिवाय भक्ती कळत नाही. पण ज्ञानी माणसाला अहंकार येतो, ही गोष्ट तेवढीच खरी, बरोबर आहे.
माऊलीची होई सांगतो तुम्हाला. नवल अहंकाराचे गुठी, विशेष नरकी अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. ज्ञान प्राप्त झाले, ज्ञानाशिवाय देव कळत नाही, ज्ञानाशिवाय भक्ती कळत नाही आणि ज्ञानाशिवाय वारी कळत नाही. मग ज्ञान प्राप्त करून घेताना जे ते लोक ज्ञान प्राप्त करून घेतात, पण अहंकार त्याच्यासोबत आलेला त्या ज्ञानालाही कळत नाही. काय म्हणणार, कळते का अहंकार ज्ञानाला? ज्ञानी माणसाला अहंकार कळत नाही माणसा. हो, ज्ञानाला बिलकुल अहंकार कळत नाही. त्याला वाटते मी फार ज्ञानी आहो. पण माऊलीने एका ठिकाणी वर्णन केलं, ज्ञान गिळोनी गावा, पुढे ज्ञान गिळोनी गाव. ज्ञान पचनी पडलं तर माणसाला देवाची प्राप्ती होते. विठ्ठल.